नमस्कार, माझे नाव प्रांजल शरद तांबे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दांगट वस्ती. मी आता तिसरीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला शेरा सव्वा शेर हा पाठ धडा वाचून दाखवणार आहे. नाना काका घुंगरकाठी आपटत शेताच्या बांधावरून फिरत होते. वाऱ्यावरून डोलणारी समोरची शेती पाहून ते आनंदाने डोलत होते. निबर सोन्यासारखे पिवळे भाताचे पीक. नंतर कापणी, झोडणी, मळणी आणि मग कणगीत पडेल वर्षभराची बेगमी, असा विचार त्यांच्या मनात येत होता. निसर्गाने करुणा केली, भाते पिकुनी पिवळी झाली, असे गाणे गुणगुणत नाना काका माळ्यावरच्या शेतापाशी थांबले. दाणे भरलेल्या लोंब्या आडव्या पडल्या होत्या. शेताची नासाडी चालू होती. शेतावर उंदरां उंदरमामाचे कोपले होते. नाना काकांनी एक प्रयोग करण्याचे ठरवले. त्यांनी शेजाजवळ शेताजवळच्या माळावर एक मोठा गोल खड्डा खणला. त्या खड्ड्यात पत्र्याचे एक मोठे पिंप ठेवले. ते अर्धार्धिक पाण्याने भरले. त्याच्या मोकळ्या तोंडावर एक तर्फेसारखी हलकी लांब फळी बसवली. पिंपावरच्या फळीच्या टोकाला तळलेली भजी ठेवली. अंधार पडला आणि नाना काका शेतावरून घरी आले. सर्वत्र सामसूम झाल्यावर उंदरांची टोळी बाहेर पडली. तळलेल्या भज्यांच्या खमंग वासाने सर्वत्र उंदीर पिंपापाशी धावत आले. पिंपावर ठेवलेल्या फळीच्या एका टोकाला भजी ठेवली. त्यांनी दिसली त्यांना दिसली. घाईघाईने तीन चार उंदीर पुढे धावली. त्यांच्या भाराने सगळेच उंदीर पिंपाच्या पाण्यात डबकन पडले. सारे बुडून मरून गेले. सकाळी सकाळीच अधीरतेने नाना काका पिंपापाशी आले. आपली युक्ती सफल झालेली पाहून त्यांना खूप समाधान वाटले. संध्याकाळी पुन्हा खमंग भजी ठेवली. नाना काका घरी आले. परत दुसऱ्या दिवशी सकाळी नाना काका पिंपापाशी गेले. फळीवरची भजी फस्त केलेली होती, पण पिंपामध्ये मात्र एकही उंदीर दिसला नाही. त्यांना फारच आश्चर्य वाटले. हा काय प्रकार आहे हे त्यांनी जाणून घ्यायचे ठरवले. संध्याकाळी अंधार पडायच्या सुमारास नाना काकांनी खमंग वास सुटलेल्या भजी फळीच्या टोकापाशी ठेवली आणि जवळच झाडाच्या आडोशाला ते लपून बसले. रात्र चांदणी होती. नीरव शांतता पसरली आणि उंदरांची फौज स्वारीवर निघाली. सर्वत्र भज्यांचा वास सुटला मो होता. मोठ्या अधीरतेने उंदीर पिंपापाशी जमले. आप आपसात काहीसे कुजबुजले. त्यांच्यापैकी चार पाच उंदीर पिंपाबाहेरच्या फळीच्या टोकावर बसले व एक उंदीर फळीवरून पुढे सरसा सरसावला. प्रत्येकाने एक एक करून तिथेल सर्व भजी आणली. ती सर्व भजी त्या चतुर उंदराने कुरतडून मजेशीर मजेने खाल्ली आणि पुढच्या मोहिमेवर कूच ठेवली. शेरात सव्वा शेर भेटलेल्या त्या चतुर उंदीर मामाची युक्ती पाहून नाना काकांनी आपल्या कपाळावर हात ठेवला, हात मारून घेतला.